जालना शहरात बकरा मटण दुकान बंद करण्याची धमकी, दोन जणांविरोधात गंभीर आरोप. लक्ष्मीनारायणपुरा परिसरात घडलेली ही घटना सध्या चर्चेत आहे. फेरोज शरीफ कुरेशी आणि युसुफ शरीफ कुरेशी या दोघांनी मनपा आयुक्त, जिल्हाधिकारी आणि पोलिसांकडे निवेदन देत ज्ञानेश्वर आणि दिलीप कुरील या दोघांवर गंभीर आरोप केले आहेत. कुरेशी बंधूंचा आरोप आहे की या दोघांनी पैशाची मागणी करून त्यांना वारंवार धमक्या दिल्या आणि पैसे न दिल्यास दुकान बंद करण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकरणात आता वाद पोलीस ठाण्यापर्यंत आणि मनपापर्यंत पोहोचला आहे. निवेदनात म्हटलं आहे की आम्ही अनेक वर्षांपासून माता मंदिर परिसरात कायदेशीररित्या बकरा मटण शॉप चालवत आहोत, मात्र काही जणांनी खोट्या तक्रारी देत दुकान बंद करण्याचा दबाव आणला आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. ज्ञानेश्वर आणि दिलीप कुरील यांनी खोटे आरोप करत आमची बदनामी करण्यासाठी सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित केला आणि नंतर माफीही मागितली, असं कुरेशी बंधूंनी सांगितलं. तरीदेखील आजही त्रास सुरू असल्याचा त्यांचा दावा आहे. या दोघांनी खोट्या तक्रारींद्वारे प्रशासनाची दिशाभूल केल्याचाही आरोप करण्यात आला आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. फेरोज आणि युसुफ कुरेशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आमच्या दुकानावर सध्या सुमारे पंचवीस लोकांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे, मात्र प्रशासनाने शहानिशा न करता दुकान बंद केलं. आता आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांनी प्रशासन आणि पोलिसांकडे त्वरित चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. जालना शहरातील लक्ष्मीनारायणपुरा भागातील या घटनेमुळे स्थानिक पातळीवर तणाव निर्माण झाला असून प्रशासनाकडून आता पुढील कारवाईची सर्वांचं लक्ष लागलं आहे. KINGMAKER NEWS jingle, आमचं आपल्याशी नातं कायमचं.